नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि ही आम्ही कोकणातून नवीन भांडी आणलेली आहेत. ही भांडी आणलेली तेव्हा ही आम्हाला माहीतच नव्हतं, कारण ही माझ्या दिराने आम्हाला बिन सांग बिन सांगताच अनपेक्षितपणे आणलेले आहेत. आणि जेव्हा ही भांडी बघितली की नाही तेव्हा आम्ही दोघी पण खूप खुश झालो.
आणि ही भांडी आम्हाला आणतील असं काही वाटलं नाही, म्हणजे आम्ही बोललो सुद्धा नव्हतो ही भांडी आम्हाला पाहिजेत किंवा असं काय. अचानकच ह्यांनी भांडी ही आणलीत आणि आम्हाला सरप्राईज दिलं.
आणि आम्ही ही भांडी दोन दिवस पाण्यामध्ये घालून ठेवलेली होती. आणि
आणि आज पाण्यातून बाहेर काढल्यात आणि आता आम्ही याच्यामध्ये पाणी उकळत ठेवणार आणि मगच रेसिपीला सुरुवात करणार आहे.
चला तर मग
आता याच्यामध्ये पाणी उकळून घेतोय.
तर हे पाणी कशासाठी उकळून घ्यायचं, तर हे भांडं आतून स्वच्छ व्हावं, क्लीन व्हावं यासाठी पाणी उकळून घ्यायचं.
पाणी उकळेपर्यंत आपण आता काय करणार आहोत आणि काय काय साहित्य घेतले ते पाहूया. आज आम्ही तुम्हाला भरलं वांगं करून दाखवणार आहे. भ त्यासाठी वांगे आणलेले आहेत आमच्या शेतातलीच.
इथे आम्ही एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा हळद घेतलेले आहे. धने जिरे पावडर एक एक चमचा घेतलेला आहे. इथं तीळ एक चमचा घेतलेला आहे. मीठ चवीनुसार. इथे आम्ही लाल तिखट तीन चमचे घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या सात आठ आणि इथे वाळके खोबरे घेतलेले आहे आणि एक कांदा, हा पण आमच्या शेतातलाच आहे. आणि हे आम्ही शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे.
वांग्याचे काप करून घ्यायचे, असे उभे काप करायचे आणि या वांग्यामध्ये मसाला भरायचा. आता वांगे चिरूया आणि आपण पाण्यामध्ये घालून ठेवूया.
त्याच्यावर
वांगी चिरून पाण्यामध्ये आपण घातलेले आहेत. आता आता आपण वांग्यामध्ये भरायचा मसाला बघ करूया, कसा करायचा पाहूया. हे कूट घेतलंय, जवळपास छोटी एक वाटी आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तीळ टाकायचं, पांढरे तीळ, गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा घालायचे, कोल्हापुरी लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. झणझणीत तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक चार चमचे वापरा. कमी तिखट खात असाल तर थोडंसं कमी वापरा. हे धने जिरे पावडर आहे एक एक चमचा. मीठ घालायचं आहे चवीनुसार. लसूण आणि सुकं खोबरं हे खलबत्त्यामध्ये चेचून घालायचं आहे. सुकं खोबरं आहे त्यामुळे जरा वेळ लागतोय चेचायला, बारीक चेचून घ्यायचं. लसूण आणि खोबरं बारीक झालेलं आहे ते आपण घालूया त्याच्यामध्ये. कोथिंबीर एक चिरून थोडीशी घालूया. कोथिंबीर आणि आता हे थोडंसं पाण्याचं एक चमचाभर पाणी घालून आपण मिक्स करून घ्यायचं आणि हाताने मिक्स करायचं आणि वांग्यामध्ये भरायचं. थोडं कोरडं वाटत असेल तर अनेक चमचाभर पाणी घालून थोडंसं ओलं करून घ्यायचं. वांगं चिरताना आतून किडका आहे का चांगला आहे का ते तपासून घ्यायचं. म्हणजे फोडी केल्यानंतर आत बघायचं किडका आहे का, कुठं आळी आहे का, आणि मगच घ्यायचं. आणि दाबून दाबून त्यामध्ये असा मसाला भरायचा, आतपर्यंत जाईल असा. अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. सगळ्या वांग्यातने आम्ही घेतो आणि नंतर आपण बघूया फोडणी टाकूया.
भरलं वांग करायला आपण आता भांड्यामध्ये तेल घालून घेऊया. मोहरी एक चमचा टाकायची, जिरं एक चमचा, बारीक चिरलेला कांदा, तमालपत्र. कांदा चांगला भाजून घेऊया. आता कांदा थोडासा मऊ करून घ्यायचा आणि मग वांगी टाकायची. आता कांद्याबरोबर हे वांग सुद्धा चांगलं आता भाजून घ्यायचं तेलामध्ये आणि याला झाकून ठेवूया आणि एक पाच मिनिटं वाफ काढूया. पाच मिनिटं झाली आहेत. आता वांग आपलं पाहूया कितपत भाजलेलं आहे. आता थोडंसं हलवून आणि परत पाच मिनिटं झाकून ठेवायचे. म्हणजे उलटं करायचं, जी बाजू वरती आहे ती बाजू खाली करायची आणि झाकून ठेवायचं. सगळी वांगी पलटून घ्यायची आणि परत पाच मिनिटं झाकून ठेवायचं. परत पाच मिनिटं झाली आहेत आणि परत आपण वांगं चेक करूया. आणि आता चांगली भाजलेली पण आहेत. आता याच्यामध्ये साहित्य आहे ते घालूया. हे मसाला थोडासा वांग्यात भरून राहिलेला होता तो घालून घेऊया. आणि जर तुम्हाला लाल तिखट कमी वाटत असेल तर तुम्ही अजून थोडंसं घातलं तरी चालेल. मी इथे अनेक चमचाभर घालते. कोथिंबीर, मीठ घातलंय आपण चवीनुसार मगाशी, त्यामुळे आता नाही घालायला लागणार. आणि हलवून घेऊया चांगलं. आणि याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं शिजत ठेवूया. जरा वांगी अजून उलटी करून घेऊन मग परत जरासं थोडंसं पाणी घालूया. एक दोन वाट्या पाणी घातले. आता हे झाकण ठेवून असंच शिजू द्यायचं, जास्त हलवायचं नाही, असं थोडंसं अलगद हलवायचं. आणि याला पाच मिनिटं आता शिजू द्यायचं. भाकरी करणार वर्षा तू?
करतो की, जमते आता, बघूया ट्राय करून.
जमणार तरी काय तुला? बघ नाही तर बघ नाही तर मी करतो मग.
नको करतो, बघूया.
चल मग कर तर.
हलवू.
थोडंसं हलव आणि थोडंसं शिजवायला पाहिजे. आणि थोडा वेळ पाच मिनटं शिजू देऊया आणि मग उतरून घेऊया खाली. अंधार पडायला लागला.
आज वेळ झाला, आज वेळ झाला वेळ करायचा. बस बस काय.
वांग आता शिजलं असेल आमचं, मस्तपैकी शिजले वांग. आता हे काढून घेऊया.
अशा प्रकारे रात्रीचं जेवण आमचं झालेलं आहे करून. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप सारं प्रोत्साहन मिळतं. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्या घरी कोणी वांगं खात नसेल तर या पद्धतीने वांगं करून वाढा, त्यांना बोटं चाटत खातील. आणि आमचंही वांगं कसं वाटलं तुम्हाला तेही सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.